सातारा जिल्ह्याची कोरोना रुग्णसंख्या पन्नास हजार पार. गत दोन दिवसात डिस्चार्जपेक्षा बाधितांचा आकडा वाढला. सोमवार रात्री दोनशे चोवीस रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात एकोणपन्नास नागरिकांना डिस्चार्ज, तीनशे एकोणपन्नास जणांचे नमुने पाठवले तपासणीला. दिवाळीनंतर देशभरासह राज्यात कोरोना संसर्ग पुन्हा वाढू लागल्याने कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र सातारा जिल्ह्यातही कोरोना रुग्णांचा उपचारातील आकडा कमी आल्याने दिलासा मिळत असतानाच गेल्या दोन दिवसापासून बरे होणारे रुग्ण आणि नवीन बाधितांचा आकडा उलटा झाल्याने काही अंशी चिंतेत भर पडली आहे. सोमवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या एकोणपन्नास नागरिकांना आज घरी सोडण्यात आले. तर दिवसभरात तीनशे एकोणपन्नास जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील चारशे सत्त्याण्णव नमुन्यांपैकी पंच्याहत्तर नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील चौसष्ट नमुन्यांपैकी तीन नमुने बाधित, खाजगी लॅब शहात्तर नमुन्यांपैकी वीस नमुने बाधित, अँटीजन टेस्ट दोन हजार चौऱ्याण्णव नमुन्यांपैकी एकशे सव्वीस नमुने बाधित असे सर्व मिळून दोन हजार सातशे एकतीस नमुन्यांपैकी दोनशे चोवीस रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत दोन लाख पस्तीस हजार सहाशे नव्याण्णव नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी पन्नास हजार एकशे तीन बाधित आढळले आहेत. तर सत्तेचाळीस हजार एकशे बावीस रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार सहाशे त्र्याऐंशी रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सोमवार रात्री पॉझिटिव्ह आलेल्या दोनशे चोवीस रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.